आता इथं मुरलीधर मोहोळ आहेत भाजपचे उमेदवार.
100% निवडून येणार ते. नाही, काम आहेत त्यांचे.
अच्छा, कामं महापौर पण होते.
काम आहेत, कामं केले. महापौर.
मुरलीधर मोहोळ जिंकून येतील, निवडून येतील.
नाही, मुरलीधर अण्णा मोहोळच येतील निवडून. जेवढं धंगेकरांना लीड आहे तेवढंच त्यांच्या वाढदिवसाच्या रक्तदान शिबिराला लोकच असतात.
म्हणजे मेन फाईट मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर
यांच्यामध्ये आहे.
अनुकूल परिस्थिती आहे त्यांना.
कुणाला?
मोहोळांना, कारण त्याने काम केलेलं आहे, दिसलेलं आहे, दिसतंय लोकांमध्ये असं.
कोण आहे?
पुण्यातला खासदार मोहोळ.
का विश्वास आहे तुम्हाला की मोहोळ होतील?
त्यांचं काम आहे आणि BJPचेच हात आहे.
त्यामुळे मोहोळ बाजी मारतील यावेळी.
100%.
कुणाला लोकसभेला काय मोदीचं वार आहे, बाकी काही नाही. मुरलीधर मोहोळ 100% येणार.
मोदी.
मोदी
पर्याय नाही दुसरा.
लागणार.
मुरलीधर मोहोळ खासदार होतील वाटतं?
हो हो हो, नक्की नक्की.
नाही त्यामुळे.
चेंडू फेकण्याचं काम केले मोदींनी.
60 साल से कांग्रेस ने क्या किया? चोरे मारेज किया ना कांग्रेस ने.
पुण्यात आता एवढ्या ज्या 5 वर्षातल्या ज्या मेट्रो आली आहे, बाकीचे उद्योगांना चालना भेटले, मोदी सरकारचं सगळं श्रेय आहे त्यात.
उमेदवार इथं वसंत मोरेचं त्यांचं चांगलं काम आहे.
कुणाचं पार्ट जरा जड दिसते?
धंगेकरचं.
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे. हे धंगेकर उमेदवार आहेत तिथले.
हो, यायला पाहिजे.
आमचंही समर्थन धंगेकरांनाच राहील.
Welcome to Samruddhi Green View Row Bungalows. वेगाने विकसित होणाऱ्या पनवेल सिडको नैना परिसरातील शिरढोण येथील Samruddhi Green View Row Bungalows. प्रशस्त असे हे रो बंगलोज फक्त 90 लाखात उपलब्ध. निसर्ग सौंदर्यासोबत शहरातील सर्व आधुनिक सुख सुविधा असलेला प्रोजेक्ट. वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, gated society, club house, garden, two wheeler व फोर व्हीलर पार्किंगची सुविधा. सिडको नैनामधील क्लिअर टायटल प्रोजेक्ट आहे. सर्व राष्ट्रीयकृत बँकांचे कर्ज देखील उपलब्ध आहे. आपल्या व कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आमच्याकडे बुकिंग करा व आपल्या चांगल्या व प्रशस्त बंगल्याचे स्वप्न पूर्ण करा. आमच्याकडे नवी मुंबईमध्ये NA plots, row bungalows व फ्लॅट्स क्लिअर टायटल अगदी परवडणाऱ्या दरात उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी chetan_sawant, special गोष्टच्या आखाडा लोकसभेचा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की संपूर्ण भारत देशामध्ये लोकसभा निवडणुकींचं वारं वाहू लागलं आहे आणि आपण स्पेशल गोष्टच्या माध्यमातून महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण पुणे लोकसभा मतदारसंघ कव्हर करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आज आपण पुणे शहरातील FC road या ठिकाणी जो कलाकार कट्टा आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अनेक कलाकार मंडळी त्यांची जी कला आहे ही कला या ठिकाणी सादर करत या ठिकाणी त्यांच्या कलेचं प्रदर्शन करत असतात. तर या चौकातील लोकांना किंवा पुणेकरांना नेमकं काय वाटते, पुणेकरांच्या मनात काय, पुणेकरांच्या समस्या कुठल्या आणि पुणेकरांच्या मनातील खासदार कोण, या सगळ्या गोष्टींचा आज आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून एक महत्त्वाचं, समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स विटा यांच्या साईट्स विटा आणि शिरढोण पनवेल या ठिकाणी सुरू असून ज्यांना माफक दरामध्ये आपल्या घराची स्वप्नपूर्ती करायची आहे त्यांनी नक्की समृद्धी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सशी संपर्क साधावा. तो यहाँ के ही हो ना आप? तो अभी ये इलेक्शन का फीवर चल रहा है सब जगह पे, पुणे में क्या होगा लगता है आपको?
बीजेपी.
बीजेपी आएगा?
बीजेपी.
क्यों इतना विश्वास क्यों है आपको बीजेपी आएगा?
मोदी के से.
अच्छा, मोदी जी के वजह से जो बीजेपी के यहाँ पे कैंडिडेट है उनको ही आप चुन के दोगे?
बराबर.
अच्छा, क्या पसंद है मोदी जी का काम?
मोदी के. अच्छा है, अच्छा काम कर रहे हैं, इंडिया फिफ्थ पोजीशन पे है.
और उनके अपोजिशन वाले तो बोलते हैं ये सब जुमलाबाजी करते.
60 साल से कांग्रेस ने क्या किया? चोरे मारे किया ना कांग्रेस ने.
तो कांग्रेस ने चोरे मारे किया ऐसा आप बोल रहे हैं, इसकी वजह से बीजेपी को आपको चुन के देने का है?
हाँ, बीजेपी जीतेगा.
पुण्याचेच.
काय पुण्याच्या लोकसभेकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, काय होईल वाटतंय पुण्यात?
काय होईल आता ते सांगता तर नाही येणार हो, कारण कामं तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत आहे.
ज्यांनी कामं केले ते तर निवडून येणार, ज्यांनी कामं नाही केले.
बर, पण नवीन चेहरे आहेत सगळे. मुरलीधर मोहोळ आहेत भाजपकडून, रवींद्र धंगेकर महाविकास आघाडी आणि वसंत मोरे वंचित बहुजन आघाडीकडून.
सगळेच जण काम करणार आहेत, कुठं ना कुठं तरी कामं केलेत त्यांनी.
अहो पण निवडून एक जण येणार आहे.
हो, मग आता हे बघा, मी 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 वसंत मोरेंचं नाव घेणार, कोणी रवींद्र भाऊंचं नाव घेणार, कोणी कोणी मोहोळांचं नाव घेणार. ज्याच्या त्याच्या एरियामध्ये ज्यांनी त्यांनी कामं केलेत.
बरं, तुमच्या पट्ट्यात कुणी कामं केले चांगले?
आमच्या पट्ट्यात वसंत मोरेंनी कामं केलेत.
वसंत तात्याने कामं केले चांगले, त्यामुळे वसंत तात्यांना एक चांगलं वातावरण राहील वाटतं.
हो केले, हो असं वाटतं मला.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हे आपलं वाटाणा फुटण्याचं किती वर्षापासून आहे?
आता 10-15 वर्ष झाली.
तुम्हीच बसता इथे?
हो, मी बसतो इथे, बसतो सगळी पुण्यात जिथं मोकळी दुकान आपलं बंद ते आपल्या बापाचं दुकान असं आहे.
फेमस आहे तुम्ही.
हां, मग लोक हुडकत येतात मला. आणि हे पुण्यातलं लोक खास काय काय म्हणतात ते आवडीचा पदार्थ आमच्याकडे असतो, फ्रेश माल सगळा, इमली, खारी शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे
बरोबर, हे सगळ्या वस्तू इथून घेऊन जातात.
हां हां, हो हो हो, बातम्या
बरं बाबा मला सांगा, आता निवडणूक आले जवळ, माहित आहे ना, बघताय ना बातम्या? काय पुण्यात काय होईल, भाजप, काँग्रेस का वंचित बहुजन आघाडी?
नाही, काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही आता.
काय सांगू का माहिती आहे का, एक म्हणजे का की 99% म्हणतात लोक की BJP येईल, ऐकून घ्या.
हा
5-10% म्हणतात अमका येईल तमका येईल. ज्याचं काम चांगलं आहे तेच येणार.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की शक्यतो चांगल्या माणसाला मत मिळावं, आपलं मत वाया जाऊ नये असं आमचं म्हणणं.
तिघात चांगलं कोण आहे? मुरलीधर मोहोळ, रवींद्र धंगेकर आणि वसंत तात्या मोरे.
नाही, तिघं बी चांगले आहेत, चांगले आहेत.
तिघं बी चांगले, पण त्यातले त्यात.
पण त्या तसं आत्ता काय बोलायचं नाही. काय हे आम्ही कसं आहे, आम्ही अण्णा हजारेची माणसं आहोत.
अच्छा अच्छा,
म्हणजे आम्हाला आवडलं नाही तर आम्ही सांगतो की आम्हाला आवडलं, तिघातलं कोणी आवडलं नाही त्याच्यावर बोट मारतो.
नोटा दाबता मग, बरोबर.
हो, मग ते मारतो आम्ही.
बाबा कुठं आहे ते इमली कुठं आहे?
एक एक मिनिट सांग. इमली बाबांनी आम्हाला आवडीने इमली दिले त्यांच्यातर्फे, आणि हे आपण स्वतः बनवतोय?
नाही नाही नाही,
बाहेर, पण हे वेगळं प्रॉडक्ट आहे एकदम.
हे जळगाववरून येतं.
अच्छा, खाऊन बघतो मी.
10-10 किलो गट्टे येतात. आम्ही छोटे छोटे बनवतो. खाऊन बघा ना. बॉबी कशी आहे बाळा बघ, मगाशी 12 वाजता तयार झालेली आहे.
वेगळे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव चेतन ताटे.
चेतन ताटे.
हां, मी मार्केटिंगमध्ये, मॅकलॉइड्स फार्मास्युटिकलमध्ये.
काय करता तुम्ही? मार्केट. ही सगळी आपली मंडळी मार्केटिंग मधले आहे वाटतं.
ही आमची पूर्ण टीम आहे मॅकलॉइडची.
ओके, कसं चालू आहे आपलं नोकरी कशी चालू आहे?
नोकरी व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे सगळ्यांची. अच्छा, मग काय आता पुण्याच्या लोकसभेकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय, काय तरुण म्हणून काय वाटतंय, काय होईल पुण्यात?
हम्म, हम्म. नाही नाही, पुण्यात आता एवढ्या ज्या 5 वर्षातल्या ज्या मेट्रो आली आहे, बाकीचे उद्योगांना चालना भेटले, मोदी सरकारचंच सगळं श्रेय आहे त्यात.
हा,
इतक्या दिवस आम्ही काँग्रेसचेला मत देत होतो, पण तेव्हा ज्या सुधारणा झाल्या नाहीत त्या एवढ्या काळात झाल्यात.
म्हणजे पुण्यात मूलभूत सुविधा आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं मोठ्या प्रमाणात झालेत, त्यामुळे पुन्हा एकदा मोदींकडे बघून मतदान करणार.
त्यामुळे आम्ही हां मोदींकडून बघून मतदान करणार.
आता इथं मुरलीधर मोहोळ आहेत भाजपचे उमेदवार, मग त्यांना धंगेकरांचं आव्हान किंवा वसंत मोरेंचं आव्हान नाही वाटत काय?
100% निवडून येणार ते. नाही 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 नाही, वन वे येणार, वन वे येणार.
वन वे येणार का? एवढा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
नाही, काम आहेत त्यांचे, त्यांचे काम आहेत, कामं केलेत महापौर.
अच्छा, कामं केले त्यांनी, महापौर पण होते ते.
आणि जे देश पातळीवर जे आपल्याला जे हे पाहिजे, मोदी साहेबांचं जे नेतृत्व पाहिजे, त्याकडे बघून आम्ही मतदान करणार.
ओके ओके, म्हणजे मोदींच्या कामाकडे किंवा त्यांनी जी कामं केली 10 वर्षात त्याकडे बघूनच तुम्ही मतदान करणार.
बघून, हां त्याकडे बघून मतदान करणार.
ओके ओके, काय सांगाल तुम्ही?
हे बारामती लोकसभा मतदारसंघात येतो.
बारामती काय, बारामतीत काय परिस्थिती आहे, काय होईल बारामतीत?
सुप्रिया सुळे.
सुप्रियाताई येतील वाटतंय.
हो,
अच्छा, म्हणजे त्या चौथ्यांदा तिथे खासदार होतील, मग त्यांना काय आव्हान वाटत नाही सुनेत्रा पवारांचं?
नक्की. नाही, आव्हान नाही, नाही येणार.
येणार. हो, तिथे महायुतीने प्रचंड ताकद लावली त्या ठिकाणी.
लावली तरी लोकांची साथ आहे ना, नेते गेले म्हणून जनता जात नाही ना.
अहो, ते मागच्याच वेळेला थोड्या थोड्या मतांनी येत होते, पण आता बारामती पण अजित पवार स्वतः त्या ठिकाणी आहे, तरी पण विश्वास वाटतो येतील.
आता विश्वास आता भावनिक होणार जास्त लोक.
अच्छा अच्छा, म्हणजे पवार साहेबांचं डाव अजून बाकी आहेत म्हणायचं.
हो.
असं असं होईल.
सातारा शशिकांत शिंदे येतील.
शशिकांत शिंदे येतील.
शिंदे हो, कामाचा माणूस आहे.
बर,
नाही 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 1955 पासून आजपर्यंत यशवंतराव चव्हाणांचा बालेकिल्ला आहे सातारा. तिथे बीजेपीचा कमळ काल पण नव्हता, आज पण नाही आणि उद्या पण 100% नसणार आहे. माणसांना विकास पाहिजे आणि विकासावर मतदान होईल, त्यामुळे शशिकांत शिंदे 100% साताऱ्यातून निवडून येतील.
राजेंचा पुन्हा एकदा पराभव होईल तिथं.
पुन्हा एकदा पराभव होईल.
तुम्ही राजेंनी जायला नाही पाहिजे होतं भाजपमध्ये.
भाजपमध्ये जायला नाही पाहिजे होतं. आम्ही 3 वेळा राजांना मतदान केले, पण ह्यावेळेस विकासाला मत, शशिकांत शिंदेंना मत.
बर बर, शशिकांत शिंदे सातारचा विकास करतील वाटते तुम्हाला?
100% करतील,
बरं, त्यामुळे तिथं शशिकांत शिंदे खासदार होतील हा विश्वास आहे एक तरुण म्हणून.
विश्वास 100% खासदार.
चहा प्यायचं चाललंय वाटतं.
पैसा का?
घेऊया घेऊ, चहा द्यावं एक.
एक चहा घ्यावा आपल्याला. काय करता तुम्ही?
जॉब चालू आहे.
जॉब चालू आहे सध्या. काय आता लोकसभेची निवडणूक लागल्या सगळीकडे, धंगेकर येणार पुण्यात, म्हणजे बदल होईल पुण्यात यावेळेला?
धंगेकर, धंगेकर फक्त. बदल पाहिजे हो.
पाहिजे बदल का हो? म्हणजे भाजपचं काही काम नाही चांगलं या ठिकाणी?
तुम्हाला 15 लाख भेटलेले दिसतात.
<laughs> अच्छा अच्छा, 15 लाखाच्या विषयावर
नाही, आम्हाला नाही भेटले. हो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये लिटर पेट्रोल आहे. डॉलर 1 रुपयावर 10 रुपये आहे. त्याच्यामुळं तुम्हाला भाजप पाहिजे असेल.
<laughs> म्हणजे ह्या सगळ्या मुद्द्यांमुळे तुम्ही भाजपच्या विरोधात आहात.
हां. हो.
म्हणजे जी आश्वासनं दिली होती ती त्यांनी पाळली नाहीत, त्यामुळे
फक्त चेंडू फेकण्याचं काम केले मोदींनी.
लोक विरोधात आहेत यावेळेला.
संपूर्ण शेतकरी आम्ही, ते वडील शेतकरी, शेतीला भाव नाही.
अच्छा बरोबर. बाजार भाव नाही, हमी भाव नाही,
बाजार भाव नाही. 10 लाख नोकऱ्या, काहीतरी ते 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी, काहीच पाळलेलं नाही.
2 कोटी नोकऱ्या प्रत्येक वर्ष. अच्छा अच्छा, त्यामुळे नाराज आहात भाजपवरती.
नाराज.
काय पुण्यात काय होईल यावेळेला?
इलेक्शनचा भाजप येईल असं वाटतंय पूर्ण.
हा, भाजप येईल,
हो, मुरलीधर मोहोळ जिंकून येतील, निवडून येतील.
मुरलीधर मोहोळ निवडून येतील वाटतंय का?
हो, कारण सध्या देशामध्ये मोदींचं चलती आहे जरा, त्यामुळे मोदींच्या प्रभावामुळं मुरलीधर मोहोळ 100% निवडून येतील.
असं का वाटतंय तुम्हाला? हा, अच्छा, म्हणजे मोदींच्या करिश्म्यावरती ते निवडून येतील. त्यांची कामं वगैरे कशी, महापौर होते ते कामं केलेली का चांगली त्यांनी?
हो, हा, त्यांनी कामं चांगले केलेले आहेत, पण डबल तसं जर पाहता जर भाजपमध्ये पुण्याचं वातावरण जे जर पाहिलं ना, ते पहिल्यापासून अनुकूल आहे.
हां,
आणखीन भाजप विरोधी काही तशी लाट तयार झालेली नाही आहे.
म्हणजे पण बरेच जण म्हणतायत धंगेकर येतील किंवा काय, का नाही तसं काय?
नाही, माझ्या मताने तर मुरलीधर मोहोळ डेफिनेटली निवडून येतील.
मुरलीधर मोहोळ निवडून येतील म्हणताय तुम्ही. काय सांगाल तुम्ही, काय होईल पुण्यात?
ॲक्च्युअल सांगायचं म्हटलं तर मला असं वाटते की धंगेकरांचं सध्या म्हणजे चांगलं सुरू आहे, कारण मागच्या वेळी जेव्हा विधानसभेची जे पोटनिवडणूक झाली आहे, तर त्याच्यामुळे म्हणजे धंगेकरांना इनडायरेक्टली त्यांनीच मोठं केलं असं मला वाटतं BJPवाल्यांनी. कारण एवढं मोठं, हां हां एवढं मोठं अपोज केलं, एवढे मोठे मोठे नेते पुण्यामध्ये आले आणि त्याच्यानंतर प्रचार केला.
त्यांना अपोज केलं वगैरे ते,
तर मला असं वाटते की त्या सिच्युएशनमध्ये जेव्हा त्यांनी निवडून जर येऊ शकते, तर यावेळी पण त्यांना निवडून द्यायला काही हरकत नाही असं. हं.
त्यामुळे पुन्हा इथे जे आमदार होते, नगरसेवक होते, आमदार होते, ते खासदार होऊ शकतात.
हां. हं. हां, हां, हां. खासदार होऊ शकतात, याच्यामध्ये काही डाऊट नाही.
प्रश्न
ओके.
काय वाटतंय, काय होईल पुण्यात?
नाही, मुरलीधर अण्णा मोहोळच येतील निवडून.
मुरलीधर अण्णा येतील वाटते का?
हो, कारण ते विकास पुरुष आहेत म्हणता येईल.
असं का वाटतंय?
महापौर असताना भरपूर कामं झाले त्यांच्या काळात. जेवढं धंगेकरांना लीड आहे तेवढंच त्यांच्या वाढदिवसाच्या रक्तदान शिबिराला लोकच असतात. त्याच्यामुळं अण्णा हे फिक्स येणार.
अच्छा अच्छा, म्हणजे मुरलीधर अण्णा भरपूर लीड घेतील वाटते तुम्हाला.
तर हा घेतील 101% येतील, मुरलीधर अण्णाच येतील. कारण देशात जर मोदी सरकार तर राज्यात आपला इथला खासदार जर त्याच पक्षाचा पाहिजे, जर विकास कामं करायचं असतं तर वेगळ्या पक्षाचा करून काय नेमकं साध्य काय करणार आपण? विकास कामच होणार, अडथळेच येणार ना प्रत्येक गोष्टीला.
देशात तो तो राज्यात मुरलीधर अण्णा.
काय आव्हान काय वाटत नाही ह्यांचं महाविकास आघाडीचं किंवा वंचितचं?
नाही नाही, काहीच काहीच नाही आहे मुरलीधर अण्णासाठी तर काहीच नाही. आज सीट कन्फर्म आहे. हां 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 हां, काहीच नाही, काहीच.
कन्फर्म वाटते तुम्हाला, काहीच आव्हान वाटत नाही? नमस्कार.
बोला.
काय आम्ही आलोय आज पुण्यात, लोकसभेचं वारं सगळ्या देशात सुरू आहे, पहिल्या टप्प्यातले निवडणूक पण झाले. काय पुण्यात कुणाचं वातावरण चांगलं दिसतंय?
पुण्यात काय नाही, असं वातावरण काय सांगता येत नाही पुण्यात.
नाही सांगतायत, म्हणजे अजून अंदाज लागे ना,
नाही नाही, अजिबात नाही सांगता येत नाही, अंदाज नाही लागत अजूनही.
टफ फाईट आहे वाटतं, तिरंगी लढत आहे,
टफ फाईट आहे, नक्कीच टफ फाईट आहे. हो, पण ती तिरंगी नाही होणार, दुरंगीच.
दुरंगीच होणार.
फक्त तिसरा मत खाणार.
दुरंगीच आहे. तिसरं मत
अच्छा अच्छा, मग त्याचा फायदा कोणाला होणार मत खाण्याचा?
माहीत नाही अजूनही, खरं सांगायचं त्यांचं पॉकेट, हां, काय सांगता येत नाही त्यांचं पॉकेट कुठल्या दिशेने जाईल.
नाही अजूनही मी.
म्हणजे मेन फाईट मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांच्यात होईल.
यांच्यामध्ये आहे,
अच्छा अच्छा, दोघांमध्ये जोरात फाईट आहे.
दोघांमध्ये होईल फाईट.
हो, जोरात म्हणजे आहे की जशी पूर्वापार परंपरेने जशी होते तशा
भाजप गड राखेल का त्यांचा? हा
प्रयत्न करेल, राखेल असं
राखेल असं वाटतंय, पण सांगता येत नाही, अशी स्थिती आहे आत्ता तरी असं
सांगता येत नाही
आहे.
वाटतंय राखेल असं.
म्हणजे अनुकूल परिस्थिती आहे त्यांना मोहोळांना, कारण त्याने काम केलेलं आहे, दिसलेलं आहे, दिसतंय लोकांमध्ये असं.
कुणाला.
पण दुसरा उमेदवार तेवढाच ताकदीचा आहे.
अच्छा, म्हणजे प्रतिस्पर्धी पण एकदम स्ट्रॉंग आहे, त्यामुळे
दोघांची फील्ड हे
आहे, त्याला त्याची पण चांगलीच ओळख झालेली आहे गावात. असं एवढी वर्ष कोण म्हणत नव्हते की त्यांना ओळखत नाही आहे म्हणून असं.
म्हणजे संपर्क मोठा आहे त्यांचा.
संपर्क निदान गावातल्या गावात तरी आहे बऱ्यापैकी असं.
ॲक्च्युली काय आहे, मोहोळांचं काम कोथरूड साईडला जास्त आहे, तिकडे जास्त त्यांना ओळखतात.
हां,
मोहोळांना गावात फारसं नाही ओळखत, महापौर असल्यामुळे ओळखत होते. पण धंगेकरांचं काम सिटीमध्ये भरपूर आहे, पुणे शहरात त्यांचं काम खूप आहे आणि घराघरात जाऊन त्यांनी केलं आहे, त्यामुळे सिटीमध्ये त्यांना ओळख आहे, पण धंगेकरांना बाहेर उपनगरात एवढी ओळख नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्येकाचे एक पॉकेट सेट आहे,
हां, त्यामुळे मतदानाला किती जण कुठनं कशी लोकं बाहेर निघतील त्याच्यावर सगळं ठरेल.
त्याच्यावरती सगळं. काय इथलेच तुम्ही पुणेकरच ना?
पुणेकर.
काय आम्ही जरा बाहेरून आलोय, पुणेकरांच्या मनात नेमका कोण खासदार आहे हे विचारायला आलोय. कोण आहे?
पुण्यातला खासदार मोहोळ.
हां, मोहोळ होतील का? विश्वास आहे तुम्हाला की मोहोळ होतील?
त्यांचं काम आहे आणि BJPचे साथ आहे.
बर,
BJPचं त्याला वोटिंग जास्त, अजितदादा साहेब त्यांच्या बाजूने आल्यामुळे त्यांचं वोटिंग नक्कीच वाढणार आहे.
म्हणजे महायुतीच्या ताकदीमुळे ते त्यांना बेनिफिट होईल.
हो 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 हो, 100%.
मग बरेच जण म्हणतात धंगेकरांचा खाली ग्राउंड संपर्क आहे
त्यांचा ठराविक ठिकाणी तेवढा तात्पुरता जो एरिया आहे त्यांचा संबंधित तेवढाच, पण BJP all over याच्यामध्ये आहे.
तेवढं, त्यामुळं
कारण अजितदादांनी त्यांना सपोर्ट केल्यामुळे खालचं वडगाव शेरी हे तिकडचं जे आहे चंदननगर राष्ट्र ताकद जी आहे अजितदादा पवारची ती त्यांना सुनील टिंगरे आहेत इकडनं, सपोर्ट चांगला आहे त्यांना
हां, राष्ट्रवादीची जिथं हां हां हां, त्यामुळे मोहोळ बाजी मारतील यावेळेला.
100%. आम्ही माझ्या मतेने, कारण मी पण ॲज अ पॉलिटिक्स आहे, माझी चुलती नगरसेवक आहे इन PCMCमध्ये या, म्हणून तुम्हाला सांगतो ते पण राष्ट्रवादीचे आहेत, बट
बर, मग तुम्ही राष्ट्रवादीचे की भाजपचे? तुम्ही
मी तसं राष्ट्रवादीच आहे, मी पिंपरी चिंचवडमध्ये, पण मी सांगतो तुम्हाला कल आता
कुठल्या गटाचे तुम्ही? अजितदादा गटाचे की पवार साहेबांच्या गटाचे?
अजितदादा गटांचे.
मग आता तुम्ही ताकदीने मागे उभे राहणार शरद मोहोळ,
आता साहजिकच आम्ही तिकडे येतो, आम्ही तिकडनंच हे करणार, प्रचार करणार.
मुरली अण्णाच्या ताकदीने मागे राहणार तुम्ही,
मुरली अण्णांना ताकद देणार, ते त्यांच्या ताकदीने मागे राहणार नाही, त्यांना ताकद देणार.
देणार. अच्छा अच्छा, आणि निवडून आणणार
तुम्ही उलटं हे करताय, <laughs> त्यांना आमची ताकद मिळणार त्यांना.
बर, आणि त्या जीवावरती ते येतील.
येस, 100%
त्यामुळे एक पुण्यातून एक अजून एक भाजपचा खासदार,
चांगल्या फरकाने येतील ते पण. नाही, त्यात आता कसं आलं, मोरे साहेब आल्यामुळं थोडंसं आता धंगेकरला खूपच फटका त्यांना बसणार आहे, मोहोळला बसणार नाही.
म्हणजे वसंत तात्यांचा जो फटका आहे.
आणि अजून प्लस MIचा पण कोणतरी त्यांनी मला वाटतं
आणि जर समजा एकाच एक लढत झाली तर मुरली अण्णा मोहोळ आणि धंगेकर, मग काय होईल?
तो मुरलीधर मोहोळ 100% 100%.
तरी मुरली मोहोळ जिंकतील. ठीक आहे.
थोडं मतांचा फरक डिफरन्स राहील, पण मोहोळ साहेब येतील.
नमस्कार, काय नाव तुमचं?
महेश उमाळे.
महेश उमाळे.
हां, मी IT कंपनीमध्ये आहे.
काय करता तुम्ही? IT company. काय पुणे लोकसभेचं वातावरण काय आहे, काय होईल पुण्यात यावेळेला? काय एक तरुण म्हणून काय वाटतंय?
मला तर डाऊट आहे, म्हणजे एक्झॅक्टली कुठली सत्ता येऊ शकते, कारण दोन्हीकडचं. हां हां,
वातावरण हे आहे, म्हणजे क्लोज फाईट आहे असं वाटतंय.
क्लोज पण नाही म्हणता येईल, पण कन्फर्म नाही सांगता येईल की हेच येणार म्हणून, हाच पक्ष येईल.
अच्छा अच्छा, सांगता येत नाही, कन्फर्म सांगता येत नाही. तुमचं पण मतदान मला वाटतं काहीतरी दुसऱ्या टप्प्यात आहे ना, बरोबर का?
हां, 26 तारखेला आहे.
26 तारीख काय होईल यवतमाळमध्ये?
यवतमाळमध्ये संजय देशमुख.
संजय देशमुख येतील निवडून वाटतं.
हो, संजय देशमुख.
बरं, का असं का वाटतंय?
असं का म्हणजे फार मेहनत घेऊन राहिले ते.
अच्छा अच्छा, मेहनत घेतली त्यांनी या निवडणुकीत.
हां हां, 6 महिन्यापासून.
बर, त्यामुळं हो माहीत आहे की, त्यामुळं यंदा संजय देशमुखांची सीट लागेल तिथे.
हां, उद्धव ठाकरे गट. संजय देशमुख सीट लागेल कन्फर्म.
भावना गवळींना उमेदवार,
राजश्रीताई बाहेरच्या उमेदवार आहे ना, त्यांना हिंगोलीमध्ये दिली नाही त्यांच्या पतीला, त्यामुळं उचलून इथे उमेदवारी दिली.
त्यामुळे त्यांना उचलून तिथे उमेदवारी दिली, त्यामुळे तिथले स्थानिक माणसं ऍक्सेप्ट करणार नाहीत.
ते नाराजी ॲक्सेप्ट करणार आहे, नाराजी आली.
अहो, काय लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागले, काय यंदा पुण्यात काय होईल वाटतंय तुम्हाला?
काय काय सांगता येत नाही.
मुरलीधर मोहोळ आहेत भाजपमधून, रवींद्र धंगेकर आहे काँग्रेसकडून आणि वसंत मोरे आहेत वंचितकडून.
हो सर, बरोबर आहे. काय ते काय आता काय रिझल्ट आपण कसं सांगणार?
कुणाचं वारं दिसतंय तुम्हाला जास्त जोर?
जोर सगळ्यांचाच आहे.
सगळ्यांचाच जोर आहे, पण सांगता येत नाही.
सांगताय आता काय <laughs> शेवटपर्यंत काय आपण कसं सांगणार? शेवटी काय रिझल्ट लागेल तेव्हा आपण बघायचं.
तुमच्या मनात काय?
हां,
तुमच्या मनात काय?
आमचं मतदान गुप्त आहे.
एक नवमतदार म्हणून काय वाटतंय पुण्यात काय होईल?
काही नाही, इलेक्शन चांगले होते. BJPच माझ्यामते विन होईल यावर्षी.
BJP win होईल वाटतंय का? असं का वाटतंय BJP win होईल?
डेव्हलपमेंट आहे सेंट्रल लेवलला, डेव्हलपमेंट जेवढं चालू आहे फॉरेन अफेअर्समध्ये वगैरे खूप चांगले आहेत पहिल्याच्या मानाने.
बर, अच्छा अच्छा
हां, जे पहिले आपले जे आपली जे पोस्ट म्हणजे हे होती, आपली इंडियाची जी रँकिंग होती पहिल्याच्या मानाने आता खूप डेव्हलप झाली आहे.
अच्छा, त्यामुळे ह्या कामाच्या जोरावर आणि डेव्हलपमेंटच्या जोरावर पुन्हा एकदा BJPच जिंकेल आणि पुण्यात पण BJPचाच कॅन्डिडेट जिंकेल वाटतंय.
हां, हां, हो हो, नक्की.
काय वाटतंय?
बरोबर, नक्की BJPच निवडून येणार आहे, कारण BJP ज्या प्रकारे डेव्हलपमेंट केलेली आहे, आपली GDP भारताची वरती आणलेली आणि त्यांचे जे कामं जे आहेत ते सरळ खूप मस्त करतात ते.
आणि ते
अजून पण त्यांनी असंच याच प्रकारे करायला पाहिजे. आणि ज्या प्रकारे त्यांनी भ्रष्टाचार वगैरे थांबवला आहे, त्याच्यामधून असं वाटतं की डेव्हलपमेंट इंडिया म्हणजे नक्कीच वरती खूप कंट्री येणार आहे असे.
4.1 ट्रिलियनची आता इकॉनॉमी आहे, ते आता टॉप 3मध्ये येऊन जाऊ आपण 2027मध्ये असं येऊन जाऊ. BJP जिंकले तर नक्कीच येऊन जाऊ.
काय होईल पुण्यात, काय होईल वाटतंय?
पुण्यात सध्या तर काय एवढं वाटत नाही, पण धंगेकराच्याच बाजूनी कौल आहे.
बर बर, सध्या धंगेकरांची हवा आहे.
हो.
बर, का असं का वाटतंय तुम्हाला?
धंगेकर कसं जनसामान्यातला माणूस आहे, गोरगरिबाला मदत करतो, समजा तळागाळापर्यंत पोचतो.
हां,
कोणी त्याला कधीही फोन करा अपरात्री रात्री, तर ते सामान्यांचा नेता म्हणून.
एक सामान्यांचा नेता म्हणून लोक त्यांच्याकडे बघतात.
हो. आणि हे कसे हायफाय आहे, त्यांना बिल्डर लॉबी लागते, त्यांना सगळे मोठे मोठे लागतात.
बर,
त्यांना कधीही फोन करा कोणी पण रात्री.
त्यामुळे सामान्य जनता धंगेकरांच्याच मागे.
सर्वसामान्य जनता धंगेकराच्या मागे आहे.
हो नमस्कार, काय पुण्याचेच का तुम्ही?
आलं. हो, पुण्याची.
काय तुमच्या पुण्याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय, पुण्यात या लोकसभेला काय होईल म्हणून, काय होईल वाटतंय?
पुण्याला लोकसभेला काय आहे? मोदीचं वार आहे, बाकी काही नाही.
बर, मोदी फॅक्टर आहे.
मोदी फॅक्टर आहे, मोदीच येणार, बाकी कोण येणार नाही.
मग आता मुरलीधर मोहोळ इथे उमेदवार आहेत भाजपकडून, येणार निवडून?
मुरलीधर मोहोळ 100% येणार, वन साईड निवडून येणार.
मग आता काय लोक म्हणतायत धंगेकरांचं ग्राउंडला चांगलं वातावरण आहे किंवा काय ते.
आता मुरलीधर मोहोळांचं कसं आहे, त्यांचे कमीत कमी 6 आमदार आहेत पुण्यात.
बर,
पुण्यात 6 आमदार आहेत आणि महायुतीचे आणि BJPचे आमदार आहेत.
हे सगळे महायुतीचे आमदार आहेत, ते स्वतः एक आमदार आहेत फक्त कसब्याचे. हा
म्हणजे फक्त एकच कसब्याचा काँग्रेसचा आमदार आहे, बाकी सगळे भाजपचे उमेदवार आहेत.
हा हा,
मग ते लोक त्यांना सपोर्ट करणार भाजपलाच, बाकी कोण?
आणि सामान्य जनता?
सामान्य जनता मोदीला बघून वोट करणार,
बर, म्हणजे मोदींकडे बघूनच वोट करणार.
वोट होणार.
काका नमस्कार.
नमस्कार, संतोष देशपांडे, पुण्याचेच प्रॉपर.
बर, पुण्याचेच तुम्ही? काय यंदा पुण्यात काय होईल वाटते लोकसभेला?
मोदी पर्याय नाही दुसरा.
मोदी. इथं उमेदवार मुरलीधर मोहोळ आहे भाजपमधून, मग ते मोदींच्या फॅक्टरवरती निवडून येतील.
नाही, हो भाजप, हो हो मोदींचा फॅक्टर
बाकी त्यांचं काम वगैरे, काम कसं आहे?
आहे. काम असं काही आपण डायरेक्ट बोलू शकत नाही, पण मोदी फॅक्टरच हे लोक जिंकून येऊ शकतात, नाही तर हे दुसरा येणार नाही.
बर,
आणि मोदींना ऑपोज इथं आत्ता पॉलिटिक्समध्ये कोणी नाही, त्याच्यामुळं BJP and BJP only
अच्छा अच्छा, पुण्याचे प्रश्न सोडवू शकतात का ते?
सोडवत आहेत.
सोडवतील विश्वास वाटतो.
त्यांच्याकडे जर आपण प्रश्न घेऊन गेलो तर ते नक्की सोडवतात, कारण आपण वैयक्तिक पातळीवरती जरी त्यांना ओळखत नसलो तरी सामाजिकदृष्ट्या त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे पुण्यात ते आपल्याला दिसतं.
बर, बाकी बाकी महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटतंय का?
नाही नाही आहे, काही आव्हान नाही, संपली, काही काही शून्य.
काहीच नाही आव्हान वाटत. बर,
त्यांनी उमेदवार उभे पण करू नयेत, म्हणजे थोडं डिपॉझिट तरी वाचेल, बाकी काही नाही.
म्हणजे डिपॉझिट पण जप्त होईल वाटतंय तुम्हाला.
जप्त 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 जप्त.
नमस्कार, पुणेकर का तुम्ही?
हो, पुणेकर.
काय नाव?
चैतन्य गोडसे.
बरं, काय करता तुम्ही?
मी IT कंपनीमध्ये.
IT कंपनीमध्ये आहे तुम्ही. बरं, काय एक तरुण म्हणून काय वाटतंय पुण्यात काय होईल यावेळेला?
ह्यावेळेस परत एकदा BJP लागत आहे, लागणार.
बरं, म्हणजे मुरलीधर मोहोळ खासदार होतील वाटते तुम्हाला?
हो हो हो, नक्की नक्की.
बरं, का हा विश्वास का वाटतोय तुम्हाला?
नाही, एकंदर देश पातळीवर पाहता तर मोदींचं छाप पडत चाललेली आहे. भले मध्ये काही नाही का ज्या गोष्टी झाल्या की बॉन्ड संदर्भात झालं, ते झालं, पण तो फॅक्टर विसरता जर आपल्याला कुठेतरी देश पातळीवर नाव पुढं घेऊन जायचं आहे तर ती गोष्ट आपल्याला पाहिजे नाही का त्या ह्याच्या
म्हणजे मोदी फॅक्टर वरतीच मुरलीधर मोहोळ खासदार होतील असं वाटतंय.
असं. हो, नक्की, कारण की
बाकी त्यांचं काम इथे कसं आहे काय?
आहे, चांगलं आहे कामाबाबतीत, कारण की आता जर देश पातळीवर बघायचं तर आपल्याला कुठेतरी एक चेहरा पाहिजे, तसा काँग्रेसकडे चेहरा नाही आहे, तर मग ती गोष्ट कुठेतरी लक्षात घेतली पाहिजे. जर काँग्रेसकडे चांगला चेहरा असता किंवा काय, पण आत्तापर्यंत बघता ते मोदींची जी ग्रोथ आहे जी वर्ल्ड लेवलवरती, तर ती चांगली आहे, तर त्या हिशोबाने आपण म्हणू शकतो.
बाकी महाविकास आघाडीचं काय आव्हान वाटतं इथं?
टफ होईल, नक्कीच होईल, कारण की धंगेकर जसे आमदार झालेले आहेत, आमदारकीला त्यांना म्हणजे त्या कसब्यामधूनच त्यांचा म्हणजे काय ते विजय झाला, तर तो सगळ्यात मोठा फॅक्टर राहू शकतो.
विजयी झाले ते.
त्यामुळं टफ नक्कीच खतरनाक होणार आहे.
अच्छा, टफ होईल. हां,
Yes yes, definitely.
नमस्कार.
काय एक तरुण म्हणून काय वाटतंय आता लोकसभेचं सगळीकडे वारं वाहू लागले, काय भावना आहे त्या तरुण म्हणून काय कसं निवडणुकीकडे बघताय पुणे लोकसभेकडे?
मोदीच येणार.
मोदीच येणार. आपण इथं मुरलीधर मोहोळ भाजपकडून आहेत, महाविकास आघाडीकडून धंगेकर आहेत ज्यांनी विधानसभेलाच एक जायंट किलर म्हणून ते पुढे आले, आणि वंचित बहुजनकडून वसंत मोरे आहेत. मग त्या दोघांचं काय आव्हान वाटत नाही त्यांच्यासमोर?
वसंत मोरेचं जास्त वाटतंय.
होय का? पण तुम्ही म्हणताय मोदी येणार,
मेनला तर मोदीच येणार आहे.
आपण इथे उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत,
इथं उमेदवार इथं वसंत मोरेचं तात्यांचं चांगलं काम आहे पुण्यात.
मग तुम्ही अच्छा, म्हणजे इथे वसंत मोरे येतील म्हणताय तुम्ही पुणेमध्ये वसंत मोरेंचं?
हो, पुण्यात मोरे वसंत मोरेंचं चांगलं आहे. कात्रज साईडला, या साईडला मी जिथं राहतो तिथं वसंत मोरेंचं चांगलं आहे.
होय ना, बरं, म्हणजे इथं पुण्यातून वसंत मोरेंचं जुळू शकतंय.
हो,
बर, का असं का वाटतंय तुम्हाला?
काम आहे त्यांची तशी वसंत मोरेची वरती.
म्हणजे कामं केले त्यांनी.
मी जिथं राहतो तिथं त्याला मला माहिती आहे.
अच्छा अच्छा. आणि या भागात इथे?
या भागात असं काही सांगू शकत नाही, मी इथलं नाही.
अवेअर नाही मी याच्याबद्दल.
अच्छा अच्छा.
हो.
तर देशात काय आताच्या सरकारचं काम कसं आहे?
चांगलं आहे सर, ग्रोथमध्ये, डेव्हलपमेंटमध्ये थोडं चांगलं प्रोग्रेस आहे.
अच्छा अच्छा.
हो.
म्हणजे आता तुम्ही रोज करंट अफेअर्सचा पण अभ्यास करताय असं आहे, त्यामुळं तुम्ही त्या गोष्टी थोड्या जाणून असाल.
हो हो.
म्हणजे हे गव्हर्नमेंट ग्रोथ करते असं तुम्हाला वाटतंय?
हो सर, ग्रोथ करायला लागलं आहे, ग्रोथ करायला लागलं आहे.
ग्रोथ करायला लागलं. ओके ओके, ठीक आहे. आपण अजून ओ नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, बोला. माझं वीरधवल गाडे.
घेतलेच का तुम्ही?
नाही, मी बारामतीच आहे.
अच्छा, राहायला पुण्यात आहे पण?
नाही, कामानिमित्त आलो होतो इथं.
अच्छा, कामानिमित्त.
चहा, गुडलक कॅफे इथं चहा घ्यायला आलो होतो.
बर बर बर. काय मग मतदार तुम्ही बारामतीत असणार, काय बारामतीत काय परिस्थिती आहे?
हो, बारामतीत. बारामतीत काय सुप्रियाताई पवारसाहेब सांगतील ते.
सुप्रिया येतील.
हां, पवारसाहेब सांगतील ते होईल.
बर, या अगोदर आपला अजितदादांचं तिथं वलय आहे म्हणतात किंवा फार ताकदीने उतरल्यात,
अहो, अजितदादांचं ओलं आहे, पण पवारसाहेबांमुळेच आहे ना ओलं. शेवटी बेस पवारसाहेब आहे.
त्यामुळे पवार साहेबांना सोडायचं नाही ठरले.
पवारसाहेबांनी संधी दिली अजितदादांना म्हणून ते झाले ना.
बर,
शेवटी बेस महत्त्वाचा आहे,
त्यामुळे पवार साहेबांना सोडायचं नाही.
सोडायचं नाही.
काय तुम्ही काय सांगाल?
आता मी आहे माढा लोकसभा मतदारसंघ.
बर,
म्हणजे आता आमच्या इथं BJP versus पवारसाहेब गट अशी लढत आहे मोहिते पाटलांची. तर आम्हाला माढा मतदारसंघामध्ये असं वाटतं आहे की मोहिते पाटील म्हणजे पवारसाहेबांचा गट विजय होईल.
मोहिते पाटलांचं जुळल वाटतंय, म्हणजे तुतारी वाजल वाटतंय तिथं.
तुतारी 100% तुतारी वाजणार आहे.
तुतारी आमच्या 5 लोकसभेमध्ये तुतारी वाजणार 100%.
आणि आमचा नाराच आहे
10 उमेदवार आहेत तुमचे, 10 पैकी 5 मध्ये वाजल.
नाही नाही, ह्या भागात जे उमेदवार आहेत,
अच्छा, पश्चिम महाराष्ट्रात.
पश्चिम महाराष्ट्रात
हा,
जे महाविकास आघाडी आहे, इंडिया आघाडी, ते
महाविकास आघाडीचे पाचीच्या पाची उमेदवार लागणार आहेत.
बर
त्यामुळे काही महाविकास आघाडीला कसलीही अडचण नाही. आमचा माढ्याचा म्हणजे स्लोगन आहे की BJP गाडा, माढा BJP गाडा, अशा पद्धतीने
बर, म्हणजे मागच्या वेळेला एक वेगळं स्लोगन होतं, या वेळेला एक वेगळं स्लोगन आहे.
यावेळेस स्लोगन तयार झालेलं आहे आणि
त्यामुळे तुम्ही तिथं मोहिते पाटलांना विजय कराल हा तुम्हाला विश्वास आहे.
100% 100% विजय होणार म्हणते.
काय होईल काका पुण्यात?
पुण्यात 50-50 आहे.
50-50 आहे, पण 3 उमेदवार आहे, 50-50 कुठल्या दोघांच्यात आहे?
हां, नाही, मोहोळ आणि याच्यात चालू आहे आत्ता.
मोहोळ आणि धंगेकर.
काँग्रेसमध्ये, धंगेकरमध्ये चालू आहे.
म्हणजे जोरात फाईट दिसते तुम्हाला.
जोरात नाही आहे दोघंही, अजून जोरात नाही आहे.
अच्छा, म्हणजे आत्ताशी जरा हळूहळू हळू.
होईल पण. हां, स्पीड पकडलं आहे त्यांनी, पण अजून नाही, आता आता सुरू होईल.
बर, तरी कुणाचं पार्ट जरा जड दिसते?
धंगेकरचं आहे.
धंगेकरचं दिसतंय दोघांमध्ये.
हो,
म्हणजे भाजप जे इथं आता कंटिन्यू जिंकत आले त्याला कुठं तरी ब्रेक लाग,
कंटिन्यू नाही, हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, भाजपचा नाही हा.
म्हणजे 2 वेळा, दोन मागच्या 2 टर्म
नाही, हा काँग्रेसचाच आहे मतदारसंघ. भाजप तिरंगी फाईटमध्ये भाजप येते, तशी काँग्रेसचं आहे.
लोकसभेला. होय का?
मग
तर एकास एक झाली तर भाजप हारते इथं.
एकच एकच होणार आहे, कारण वसंत मोरेंचं जुन्या पुण्यामध्ये काम तसं लिमिटेड आहे.
अच्छा अच्छा, ते त्यामुळे काँग्रेसला तो हे पाय.
काँग्रेसचा बेस चांगला आहे इथं.
पण आता तिरंगी होते की तुम्ही म्हणताय तिरंगी झाले तर तिरंगी नाही होणार, दुरंगीच होईल लढत.
नाही नाही, तिरंगी नाही होणार इथं, नाही होत, दुरंगीच होणार इथं.
बर, बाकी अजून काय पुण्याच्या समस्या आहेत की ज्या नवीन खासदारांनी सोडवाव्यात असं तुम्हाला वाटतं?
ट्रॅफिक समस्या,
पुणेकर म्हणून ट्रॅफिकची समस्या ही महत्वाची समस्या आहे.
ट्रॅफिकचं सगळ्यात महत्त्वाचं ट्रॅफिक.
नमस्कार, काय नाव तुमचं?
अंगद कदम.
हा, पुण्याचेच तुम्ही?
अंगद कदम. नाही, मी परभणीचा.
अच्छा अच्छा, पण इथे बऱ्याच दिवसांपासून राहायला असणार आहे.
हां, म्हणजे कामासाठी आलेलो.
पण काय पुण्यात काय वातावरण दिसतंय लोकसभेला?
काँग्रेस यायला पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे, हे धंगेकर उमेदवार आहे तिथले.
हो, यायला पाहिजे.
काय तुम्ही सांगाल?
आमचंही समर्थन धंगेकरांनाच राहील, कारण जशा प्रकारे भाजपनं मागच्या 5 वर्षात राजकारण केले, फोडाफोडीचं, पक्ष फोडाफोडीचं, आमदार इकडून तिकडे, ते हे आम्हाला विकासाचं 100% दूर म्हणजे राजकारण सोडून यांनी जे घाणेरड्या पद्धती सुरू केल्यात, पक्ष फोडा राज्य करा, ते आम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून अजिबात आवडत नाही आहेत.
ते आवडलेलं नाहीये.
जनतेशी काय घेणं देणं आहे की नाही? मी वोट केलं राष्ट्रवादीला आणि राष्ट्रवादीच गेली भाजपला. मी माझं काय होतं की भाजप आलं न पाहिजे, पण त्यांनी तर गेम केला ना वरती.
पण मग भाजपवाले म्हणतायत की मग कौल आम्हाला दिलेला 2019ला, भाजप शिवसेनेला मॅन्डेट दिलेलं,
आता ते त्यांचं काय असो, मी राष्ट्रवादीला दिलं तर मग राष्ट्रवादीने झालं, मग माझ्याशी गद्दारी झाली की नाही?
ते आवडलं नाही तुम्हाला ह्या सगळ्या जे तोडाफोडीचं राजकारण,
मला सांगा तुम्ही, मी येतो परभणी जिल्ह्यातला, हां, तिथं कापसाला भाव 15-16 हजार रुपये होता 2000 म्हणजे लास्ट इयर, मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी
यावर्षी 6,000 रुपये भाव आहे. तुमचं बी भरण्याचा निघत नाही, तुमचं मजुराचा खर्च निघत नाही, तुमचा ह्याचा निघत नाही. बी भरण्याचे भाव तुम्ही दर वर्षाला वाढवतात. गॅसचे भाव तुम्ही 400वरून 800 हजारावरती गेलेत. पेट्रोलचे भाव 55वरून 110वरती गेलेत. ह्या गोष्टी आहेत की नाही? टॅक्स लिमिटमध्ये आता माझ्यासारखा एम्प्लॉई 10%, 10 लाखाच्या वरी तुम्ही 30%चा टॅक्स लावतात. इन्फ्लेशन चेक करत नाहीत. इन्फ्लेशन ज्या रेटनं वाढायला त्या रेटनं तुमचा टॅक्स रेट असला पाहिजे. या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत का? म्हणजे
म्हणजे बऱ्याच धोरणांच्या बाबतीत हे सरकार अपयशी ठरलंय असं.
ऑब्व्हियसली
शिक्षित नागरिक म्हणून आम्ही भाजपच्या 100% विरोधात आहोत. पक्ष फोडाफोडी लोकशाहीचा मार्ग नाही येतो.
म्हणजे असं नाही की.
लोकांनी लोकशाही पद्धतीनं जे संविधानात्मक पद्धतीनं जे तुम्हाला मतदान केलं होतं त्याचा तुम्ही अपमान केलेला आहे, जो की आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांना अजिबात पसंत नाही आहे. आणि तुमचे जे फ्लॉप धोरणं आहेत आणि हा काय म्हणला तो काय म्हणला याच्यात आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. We want something developmental side, okay.